गारपिटीनं झोडपलं आणि चिमुरड्यांचं आयतच फावलं. आंबा आणि काजू रानमेव्याचं नुकसान. आजऱ्याला अर्धा पाऊण तास पाऊस. आजऱ्याला सोसाट्याच्या वारा आणि गारपिटीनं आज अर्धा पाऊण तास पावसानं झोडपलं. आंबा आणि काजू रानमेव्याचं या गारपिटीनं नुकसान झालं. गेली चार पाच दिवस हुलकावणी दिलेल्या पावसानं आज राजकारण्यांप्रमाणे आम्ही आहे बरं का, लवकरच परत येतोय असा इशारा दिल्यानं वाढलेल्या उष्ण तापमानात काही काळ का होईना आजरावासियांना काही प्रमाणात दिलासा दिला. सकाळपासून वाढलेलं उष्मा आणि अंगाची लाही लाही झाली होती. आजरेकर त्रस्त झाले. मात्र दुपारी नभ दाटून आले आणि सोसाट्याच्या वाऱ्यांसहित गारांचा पाऊस सुरू झाला. सोसाट्याचा वारा आणि ढगांचा गडगडाट, त्याचबरोबर गारांचा पाऊस झाला. अर्ध्या पाऊण तासात सर्वत्र पाणीच पाणी झालं. नवीन पाय पाणी पाईपलाईनची खुदाई तसेच काही कॉलनीमध्ये गटारी तुंबल्यामुळं आणि अपूर्ण असल्यामुळं गटारींचं पाणी रस्त्यावर आलं. खोदकामाच्या ठिकाणी चिखलाचं साम्राज्य झालं. गारपिटीनं शहराला झोडपलं आणि चिमुरड्यांचं आयतच फावलं. पांढऱ्या शुभ्र गारांच्या आच्छादनाकडे बालचमू आकर्षित झाले. त्यांनी हातात वाटे घेऊन गारा गोळा केल्या. Anvestion Live न्यूजसाठी आजराहून हसंत किल्ला.